दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देण्याची मागणी केली असल्याचे आमदार बच्चू_कडू यांनी आपल्या प्रतिक्रियेतून स्पष्ट केले आहे. ज्या प्रकारे राम मंदिर बांधलेलं आहे, त्याच प्रकारे शेतकऱ्यांना हमीभाव द्यावा, अशी कडू यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली असल्याचे आमच्या सिटी न्यूजकडे आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. सरकारमध्ये विकासाचे काम करण्यासाठी अजितदादा पवार व माजी मुख्यमंत्री अशोक_चव्हाण यांना घेण्याची प्रतिक्रिया सुद्धा आमदार कडू यांनी व्यक्त केली.
म्हणून शेतकऱ्यांची दिल्लीकडे कूच चालू आहे, यावर हमीभाव मिळत नाही, यावर आपल्या काय प्रतिक्रिया? आपण सुद्धा या अगोदर दिल्लीला सहभागी झाले होते.
मुंह में राम बगल में छुरी नहीं होना. मोदी जी, आपने मंदिर तो बना दिया, हम शुभकामनाएं देते हैं आपको, लेकिन जिस तरह से प्रभु रामचंद्र ने आदर्शवाद निर्माण किया था पूरे वर्ल्ड के अंदर, वो आदर्शवाद निर्माण होना चाहिए. मोदी जी, हम आपको शुभकामनाएं देते हैं, लेकिन किसान के फसल को अगर दाम नहीं है तो फिर राम भी प्रसन्न नहीं होंगे. वो चुनाव में किसान आपको हाथ दिखाएंगे और वह हाथ दिखाने के पहले दाम की बात करो. गारंटी अगर देनी है आपको तो फसल की, किसानों के फसल के दाम की गारंटी देना पड़ेगा, नहीं तो फिर सत्ता से हाथ धोना पड़ेगा.
एक महत्वाचा प्रश्न, पहिले सिंचन घोटाळ्यामध्ये लिप्त असलेले पवार, अजितदादा पवार आले याच्यामध्ये, आता आदर्श घोटाळ्यामध्ये यांच्यावर आरोप होते असे तेही आले, यावर आपलं काय म्हणणं आहे की सत्ता कुठं?
हे विकासाचं जाळं आहे. विकासाच्या जाळ्यामध्ये सगळ्यांना आता काय झालंय, आता हमी भाव चांगले आहे, सगळे खुश आहे, त्याच्यानं आता सगळे प्रसन्न आहे, त्याच्यामुळे इकडे येत आहे.